अ, नमस्कार. आपण अ, Sangamner जिल्ह्यातील महत्त्वाचं गाव पिंपळगाव या ठिकाणी आहोत. या विभागाचे माजी आमदार, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून जी गावामध्ये विकासगंगा झाली आली, त्या विकासगंगा आले त्यानंतर त्यांच्या काही गोष्टी घडण्या घड घडवल्या गेल्या किंवा त्यांना पराभूत करण्यासाठी एक षडयंत्र रचण्यात आलं, असं ग्रामस्थांचं किंवा आजूबाजूच्या लोकांचं मत आहे. बघूया आपल्याबरोबर या गावचे नागरिक. अ, सर, तुमचं नाव काय?
मच्छिंद्र भिकाजी खर्डे, पिंपळगाव कोंजिरा.
अच्छा, अ, काय वाटतं तुम्हाला की साहेब
त्यांना कोणी बोट लावायचं काम नाही. त्यांना हाणून पाडलं. त्यांचं आज चाळीस वर्षे त्यांनी पदक भोगले, प मुख्यमंत्री पदांत जाईपर्यंत त्यांना कोणीच म्हणजे अनेक जिल्ह्यांमधून त्यांना कधीबी त्यांना वर उच उच्चच आहे त्यांचं कोणत्या बाजूत त्यांना अडचण नाही, कोणत्याच गोष्टीची कोणत्याच गोष्टीची अडचण नाही त्यांना. उद्या कोणतं इलेक्शन येऊन द्या, त्यांना अडचण नाही तुम्हाला सांगतो. पण हाणून पाडतात, इथून मोर होऊ शकत नाही आणि आत्ता होऊ शकलं नाही, पण ते वरून बटणं दाबण्यात आल्यामुळं हा प्रॉब्लेम
हा प्रॉब्लेम ई व्ही एमचा आहे, लाडक्या बहिणींचा आहे,
बस त्यात तो तोच तोच
महायुतीच्या सरकारमध्ये अ, तुम्हाला शेतकऱ्यांना मतं द्या, कर्जमाफी करतो असं आव्हान दिलं.
ते आता सोसायटीनं त्यांनी सोसायटीचं ते अन्नदान ते देऊ राहिले ते बंद केलं. एस टी महामंडळाचं झटके वाढले ते बी आता तिकीट वाढ केली. सारेच प्रॉब्लेम वाढत चालले, तेव्हा त्यांचा विषय संपेले. पण आपल्या साहेबां आपल्या साहेबां बाळासाहेब थोरात साहेबांना त्यांना कोणत्या गोष्टीची अडचण येऊ शकत नाही.
ह्यांचं
पिंपळगाव कोंजिरातून फार मी शंभर टक्के लेखी देऊ शकतो तुम्हाला.
अ, बाबा, तुमचं शेतकरी आहात तुम्ही, तुम्हाला कर्जमाफी अ, मुद्दा दिला होता, आम्ही कर्जमाफी करू महायुतीने. काय वाटतं तुम्हाला, गाजर दिले किंवा काय?
गाजर दिलं त्यांनी, काहीच रुपयासुद्धा आम्हाला दिला नाही.
दादा, त्यांनी आशेवर ठेवलं फक्त बस, दुसरं काय नाही.
असं फक्त आशापोटी आम्हाला हे केलं, बाकी काहीच नाही.
आशा आशा पोटी. आता हे दोन दिवस इलेक्शन येणार आहे.
लाडकी बहीण जी दिली, लाडक्या बहिणीचे पैसे महिलांच्या खात्यावर,
तर लाडके बहीणचं देऊनही काही फायदा नाही आहे.
महिलांना फसवलं त्यांनी.
फसवलं.
फसवलं आणि जे हे जी एस टी कमी केला, जी एस टी वाढवलं, हे केलं ते केलं. आज परिस्थिती अशी आहे, आज परिस्थिती अशी आहे की पंधराशेची गोण दोन हजारला केली, एकवीसशेची गोण चार हजार.
गॅसची काय अवस्था आहे, त्याच्यानंतर
काय सांगायचं?
आज कांद्याची काय बाजार काय आहे,
अच्छा, म्हणजे खताच्या किमती वाढवल्या
खताची किमती आत्ता वाढवल्या, आज तगायत वाढवल्या.
कांद्याचे काय बाजार आहे, कांद्याचे काय बाजार आहे आता, कांद्याचे काय बाजार आहे.
कांद्याचे हाल केले शेतकऱ्यांनी.
तो लाल कांदा आमचा नाशिक कांदा पाच रुपये किलो जातो. काय धरून बसले यांचं? हे दोन दिवसाचं त्यांचा बान बा मन बाजार आहे हा. इलेक्शन झाल्यानंतर परत चार वर्ष पाहू शकत नाही.
यांनी, यांनी गंडून फसवून अ, या ठिकाणी बाळासाहेब थोरात यांना तालुक्यामधने पाडण्यासाठी.
हो हो, बास बास बास. हां, आमचे त्या ठिकाणी साहेब असते तर त्यांनी काही सूत्र हाणून साऱ्या गोष्टी फिरून घेतल्या असत्या तुम्हाला सांगतो. हो
दुसरी गोष्ट, तुमच्या तालुक्यामधनं तुमच्या तालुक्याचं विभाजन करून अ, बाळासाहेब थोरात हे एक अ, महाराष्ट्र मुख्यमंत्र्याचा चेहरा म्हणून पुढे येत असताना त्यांचं चरित्र हनन करण्यात आलं असं वाटतं तुम्हाला?
हो, बरोबर आहे, बोलतात तुम्ही योग्य योग्य हा. हो, आज तो माणूस तसा त्या संदर्भात साऱ्यांचा विचार करतो बाळासाहेब थोरात साहेब कोणत्या गोष्टीत.
गर्व नाहीच आहे त्यांना. फक्त हे दोन दिवस मागे मोर येणार, ते बोलून जाणार, झाले कामं त्यांचे, तेवढंच आजच्या मितीला.
तुम्हाला काय वाटतं थोरात साहेबांच्या बद्दल?
आम्ही सांगितलं आता थोरात साहेबांसारखा एव एवढ्या नगर जिल्ह्यात माणूसच नाही.
आज पन्नास वर्ष आम्ही भाऊसाहेब थोरात तसं सोडलं नाही तर सोडलं नाही तर यांना काय सोडतो आम्ही?
चाळीस वर्ष आज त्यांच्यासोबतच आहे.
नाही सोडू शकत.
आम्ही पर परगावी जातो ना, ते सांगतात बाळासाहेब माणूस पडलाच कसा, बाळासाहेब थोरात पडले कसे.
म्हणजे हा तुम्हाला शॉक आहे, शॉक.
प्रत्येक ठिकाणी तेच आहे.
शॉक बसला आम्हाला, शॉक बसला त्यांच्याविषयी आम्हाला शॉक बसला.
शॉकच बसला, जबर शॉक बसला, जबर शॉक बसला
ओके ओके, धन्यवाद. अशा प्रकारे साहेबांच्यावर निस्सीम प्रेम करणारे गावगाड्यातील जे त्यांचे सहकारी आहेत, मित्र आहेत किंवा पक्षाचे कार्यकर्ते आहेत, परंतु त्यांना हा झालेला पराभव अजून मान्य नाही.
पाहुणे या कमून चालले.
बघूया, आपण जाणून घेऊया अजून लोकांच्या बाबतीत काही गोष्टी आहेत त्या.
साहेबांची. त्यांचा नंबर घे.
धन्यवाद.